आगळगावातील तरुणांनी काळविटाचा जीव वाचवला. बार्शी तालुक्यातील आगळगाव शिवारात रानटी कुत्री काळविटाचा पाठलाग करून त्याचे लचके तोडण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी आगळगावातील सुनील डमरे व त्यांचा मुलगा वैभव डमरे हे कुसळंब या गावी जात असताना रानटी कुत्री काळविटावर हल्ला करतायत हे लक्षात आल्यानंतर त्यांनी आरडाओरडा करून त्या काळविटाचा जीव वाचवला. काळवीट जखमी झाल्याचं सुनील डमरे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी गावातील बबन गायकवाड, मुकेश डमरे, आनंद लंगुटे, राहुल डमरे, अंकुश उकिरडे या तरुणांना फोन करून बोलावून घेतलं. जखमी काळवीट या सर्वांना घाबरून पळण्याचा प्रयत्न करत होते, परंतु सर्वांनी मिळून त्या काळविटाला पकडून त्याच्यावर डॉक्टर रमेश शिंदे यांच्या माध्यमातून प्राथमिक उपचार केले. संबंधित काळविटावर कुत्र्याने हल्ला केल्याची माहिती बार्शी वन विभागाचे फॉरेस्ट ऑफिसर सुलतान शेख यांना देण्यात आली. वन विभागाचे सुलतान शेख हे आपल्या सहकार्यासह घटनास्थळी तात्काळ हजर झाले. बार्शी वन विभागाच्या फॉरेस्ट ऑफिसर सुलतान शेख यांच्याकडे जखमी काळवीट सुपूर्द करण्यात आलं. या धाडसी कार्याबद्दल वैभव डमरे, सुनील डमरे, बबन गायकवाड, मुकेश डमरे, वैभव डमरे, आनंद लंगोटे आणि अंकुश उकिरडे, गणेश मुंडे, राहुल डुमरे या सर्वांचे आगळगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ, वन विभाग तसेच प्राणीप्रेमी यांनी भरभरून कौतुक केलं. त्यांच्या धैर्यामुळेच या काळविटाचं प्राण वाचले.
नमस्कार, मी बबन गायकवाड, आगळगाव. आमचे मित्र वैभव डमरे कुसळंब रोडनं येत असताना या काळीविटाला पाच सहा कुत्रे घोरमाडीत होते. त्याने अर्जंट फोन आम्हाला केल्यानंतर आ, मुकेश डमरे, बबन गायकवाड, सागर गरड, अ, राहुल डमरे हे सर्व आम्ही इथे येऊन तात्काळ कुत्र्यांना त्याच्यापासून वाचवून धरून ठेवलं आणि वन विभागाला फोन केला. वन विभागाला कॉल केल्यानंतर वन विभागाचे सुलतान शेख साहेब अर्जंट इथं आले. तात्काळ डॉक्टरांनी त्यांचा प्रथम उपचार केला आणि हे काळवीट आम्ही वन विभागाच्या हवाली करतोय. ते सुखरूप पोच झालेलं आहे.